नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या vetguru या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या पिल्लांमध्ये त्यांना जर वारंवार जुलाब होत असतील तर त्यावरती आपण कुठल्या औषधांचा वापर करायचा की ज्यामुळे आपल्या या लहान पिल्लांमध्ये होणारे जुलाब आपण त्या ठिकाणी थांबवू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, पहिले जे काही औषध आहे तर ते म्हणजे आपण सिरप O2चा वापर आपल्या या पशूंमध्ये, खास करून आपल्या पिल्लांमध्ये जर केला तर त्यांच्यामध्ये होणारे जुलाब थांबवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यासोबतच त्यांच्यामध्ये जर त्यांना पोटदुखीच्या समस्या असतील, त्यांच्या पोटामध्ये गॅस झालेला असेल, अपचन झालेले असेल तर ते टाळण्यासाठी देखील या सिरप O2मुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, पुढचे जे काही औषध आहे तर ते म्हणजे एंट्रोजर्मिना. याचा वापर आपण जर आपल्या लहान पिल्लांमध्ये केला तर त्यांच्यामध्ये होणारे जुलाब थांबवण्यासाठी, त्यांची पचनशक्ती वाढवण्यासाठी या एंट्रोजर्मिनाचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल की आपण या औषधांचा वापर आपल्या लहान पिल्लांमध्ये कसा करायला पाहिजे, किती याचा डोस द्यायला पाहिजे, तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. धन्यवाद.